तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Shri बुवाजी बाबा व बाबीर बाबा देवस्थान भाविक भक्तांना कळवण्यात अत्यंत आनंद वाटतो की सिन्नर तालुक्यातील बुवाजी बाबांचे मूळ समाधी असलेले श्री क्षेत्र सोनारी येथे सालाबादप्रमाणे वर्षातून दोन वेळेला होत असलेल्या यात्रा उत्सवाला गुरुवार दिनांक 14 मार्च रोजी सुरुवात होणार असून यामध्ये भव्य पालखीची मिरवणूक 14 तारखेला होणार असून 15 मार्च रोजी सकाळी हरिकीर्तन व दुपारी महाप्रसादाचा कार्यक्रम झाल्यानंतर भाकिताचा कार्यक्रम होणार आहे. या यात्रा उत्सवाला उपस्थित राहून या यात्रा उत्सवाची शोभा वाढवावी असे आवाहन शिवभक्त शांताराम काळुंगे यांनी केले. तरी बुवाजी बाबा देवस्थान व बाबीरबाबा देवस्थान भाविक भक्तांनी या यात्रा उत्सवाला भेट द्यावी व बुवाजी बाबा यांच्या समाधीचे दर्शन घेऊन आपल्या कुटुंबात सुखशांती नांदावी ही बाबीर बाबाचरणी प्रार्थना करावी असे आवाहन करण्यात आले आहे.
जबाबदारी न्याय हक्काची.